नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जो काही आपण दोन दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड केला होता army public school मध्ये जी शिक्षक पदांची भरती निघलेली आहे त्या संदर्भामध्ये, आणि त्या व्हिडिओला तुम्ही विद्यार्थ्यांनी बराचसा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि काही मुलांची मला या ठिकाणी कॉल यायला लागले, मेसेज यायला लागले की सर आम्ही ती लिंक शोधायचा प्रयत्न केला परंतु आपल्याला ती लिंक सापडत नाही किंवा दिलेल्या संपर्क नंबरवरती जी न्यूज आहे मित्रांनो, ती जी न्यूज आहे ती न्यूज एका ऑथेंटिक पेपरमधली आहे आणि पेपरमध्ये आलेली ही न्यूज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या मुलांना नोकरीची खरोखर गरज आहे त्या मुलांच्यासाठी आपण असे व्हिडिओ जे आहेत, जे मुलांच्या फायद्याचे आहेत, जे नोकरीच्या शोधामध्ये आहेत त्यांच्यासाठी आपण हे प्रोव्हाइड करत असतो आणि अशाच पद्धतीने ती जाहिरात आलेली आहे आणि ती मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मांडलेली आहे. आता त्या ठिकाणी जी वेब लिंक दिलेली आहे किंवा त्या कात्रणामध्ये जो काही संपर्क नंबर आहे तर तिथं विद्यार्थ्यांचं मत असं आहे की ती लिंक ओपन होत नाही किंवा तिथं लिंक ओपन झाल्यानंतर आम्हाला असा काही ऑप्शन सापडत नाही तिथे भरतीचा आणि त्याचबरोबर कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला तरी कॉन्टॅक्ट होत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती वेब लिंक काय आहे, कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे ते पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर आमचं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मग चला आपण बघूया नेमकं कशा पद्धतीनं आपल्याला तो फॉर्म भरायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की मी जे यूट्यूबवरून माहिती चालवतो, माझं काही कुठलं नेट कॅफे वगैरे नाही किंवा मी फॉर्म भरत नाही, त्यामुळं हे जे फॉर्म भरणं वगैरे आहे हे तुम्हालाच भरायचं आहे आणि तुम्ही स्वतः खात्री करूनच फॉर्म भरायचा आहे. आता या ठिकाणी मी जी माहिती सांगतोय, तुम्हाला जो नंबर सांगणार आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून बघा आणि ही जी वेब लिंक आहे त्यावरती कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे हे बघा. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की पूर्णपणे खात्री करा आणि मगच हा फॉर्म या ठिकाणी तुम्ही भरायचा आहे. चला तर मग आपण काय केलं, गुगल क्रोमवरती गेलो. बघा, पहिल्यांदा आपण गुगल क्रोमवरती गेलो आणि गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे A W E S अशा पद्धतीनं A W E S search केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं काही साईट्स दिसतील. त्यामध्ये ही जी पहिल्या क्रमांकाची साईट आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की आर्मी वेलफेअर एज्युकेशन सोसायटी अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल. आता हे मी कम्प्युटरवरती करत आहे त्यामुळे तुम्हाला इथं अशा पद्धतीने दिसेल. मोबाईलला जर तुम्ही हे ओपन केलं तर तुम्हाला थोडंसं वेगळ्या फॉन्टमध्ये दिसण्याची शक्यता आहे. आता इथं तुम्हाला दिसते की आर्मी वेलफेअर एज्युकेशन सोसायटी, मग या ठिकाणी home, about, school, college, F R D R C, downloads, career, useful links वगैरे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर आता या ठिकाणी आपल्याला असं स्क्रोल करायचं आहे. इथं तुम्हाला दिसत असेल नेव्हिगेशन. नेव्हिगेशनपासून थोडंसं आपण खाली जर का स्क्रोल केलं तर बघा इथं तुम्हाला ओ एस टी दोन हजार पंचवीस एक्झाम डेट आहे, जी की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की वीस तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहे. आणि त्यामध्ये जे तुम्हाला सांगितलेलं आहे की सोळा तारीख पाच जूनला फॉर्म भरायला सुरू झालेले आहेत आणि सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला याची शेवट तारीख आहे. मग इथं तुम्हाला खाली दिसत असेल क्लिक here to register, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आता क्लिक here to रजिस्टरला ज्यावेळेस आपण क्लिक करतो त्यावेळेला इथं तुम्हाला काही गाईडलाईन येत आहेत आणि या गाईडलाईन तुम्ही चांगल्या पद्धतीनं वाचायचं आहे. आता इथं सुद्धा तुम्हाला लॉग इन, जनरल इन्स्ट्रक्शन वगैरे इम्पॉर्टंट डेट्स आणि हे दिलेलं आहे, परंतु याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. आपण फक्त काय करायचं आहे, असं पुन्हा एकदा खाली खाली स्क्रोल करायचं आहे आणि स्क्रोल केल्यानंतर इथे एक तुम्हाला नंबर दिसत असेल बघा, एकोणऐंशी एकोणसत्तर झिरो चार नव्याण्णव अठ्ठेचाळीस किंवा इथं ईमेल दिलेला आहे. या ईमेलवरती हा जो आहे A W E S पंचवीस help desk at smart exam dot in या ईमेलवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा इथं जो तुम्हाला नंबर दिलेला आहे झिरो एकोणऐंशी एकोणसत्तर झिरो चार नव्याण्णव अठ्ठेचाळीस या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि मग या ठिकाणी तुम्हाला खाली ऑप्शन दिसत असेल रजिस्टर here. आता रजिस्टर हिअरवरती तुम्ही काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. रजिस्टर हिअरवर क्लिक केल्यानंतर आता इथं लॉग इन आणि पासवर्ड येतो, परंतु लॉग इन आणि पासवर्ड कुणासाठी असणार आहे, ज्याने अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी असणार आहे. परंतु आपण अप्लाय केले का नाही, म्हणून पहिल्यांदा आपल्याला इथं म्हटलंय बघा न्यू ॲप्लिकंट रजिस्टर here, म्हणजे आपल्याला पहिल्यांदा रजिस्टर करावं लागेल आणि रजिस्टर केल्यानंतर मग या ठिकाणी तुमची माहिती तुम्हाला भरायची आहे. इथं नेम आहे, मोबाईल नंबर आहे, ईमेल ॲड्रेस आहे, पासवर्ड आहे, अल्टरनेट वगैरे हे जे काही गोष्टी आहेत, at least seven characters alphanumeric, इथं तुम्हाला कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. आणि मग तुम्ही अशा पद्धतीने कंटिन्यू करत गेला तर पुढे तो तुम्हाला फॉर्म सबमिट होणार आहे. आता आपण पाठीमागे जाऊया. ही तुम्हाला माहिती कळालेली असेल. आता इथं अजून पुढे इन्फॉर्मेशन असणार आहे, परंतु त्या ज्यावेळेस तुम्ही इथं तुमची माहिती भरणार आहे, नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड टाकून पुन्हा पासवर्ड कन्फर्म केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बॉक्स देतोय, इथं तुम्ही बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि मग ॲग्री झाल्यानंतर इथं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे आणि मग तो फॉर्म कंटिन्यू होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, त्या हेल्प डेस्कवरती ईमेल टाका आणि तुम्ही स्वतः पडताळा घेऊन हा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आमच्याकडे जी माहिती आलेली असते ती माहिती घेऊन आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ते प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे बऱ्याच जणांचे मला मेसेज आले की सर या जाहिरातीबद्दल नेमका फॉर्म कसा भरायचा किंवा ती वेब लिंक आम्हाला सापडत नाही, तर या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे कशा पद्धतीनं हा फॉर्म भरायचा आहे. बघा, पहिल्यांदा या ठिकाणी अशा पद्धतीनं या गोष्टी येतात. ज्यावेळेस तुम्ही A W E S India dot com या वेबसाईटवर गेला तर या ठिकाणी येईल आणि मग इथं खाली ज्यावेळेस तुम्ही स्क्रोल करणार अशा पद्धतीने त्यावेळेला उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी या इन्स्ट्रक्शन येणार आहेत. त्याच्यामध्ये ओ एस डी इथं एक्झामची तारीख दिलेली आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि मग इथं तुम्हाला ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्याच्यामध्ये दिलेलं आहे. बघा, सगळी त्यांनी जी इन्स्ट्रक्शन आपली आहे, जी माहिती आहे ती माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती चांगल्या पद्धतीने वाचा. जवळजवळ या ठिकाणी बावीस पॉईंट आहेत. हे बावीस पॉईंट तुम्ही चांगल्या पद्धतीने वाचा. यामध्ये काय काय इथं फी दिलेली आहे तीनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर email, phone number, post, stream, centre for exam, prepared centre for exam म्हणजे या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर आधार कार्ड लागणार आहे तुम्हाला. या सगळ्या गोष्टी आहेत. जसं तुम्ही ते फॉर्म ओपन करणार, इथं रजिस्टर इयरला जर तुम्ही क्लिक केला तर हा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल आणि या ठिकाणी पुन्हा तुम्ही रजिस्टरला क्लिक करायचं आहे आणि ही माहिती भरल्यानंतर इथं ॲग्री करायचं आहे आणि मग पुढे कंटिन्यू करायचं, म्हणजे तुम्हाला पुढच्या गोष्टी या ठिकाणी येऊन जातील. तर मित्रांनो, तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल. आता या परीक्षेच्या विषयी जो काय अभ्यासक्रम आहे तो काय असणार आहे आणि कशा पद्धतीने परीक्षा असणार आहे, कोणत्या विषयाला किती मार्क असणार आहेत हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगूया. व्हिडिओ मोठा न करण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, व्यक्त करायला विसरू नका. धन्यवाद.